आवाज ऐकूया, त्याचबरोबर या प्रवासाचा आनंद घेऊया.
मित्रांनो, एक तासाच्या प्रवासानंतर गेटवे ऑफ इंडियाच्या इथून आपल्याला बोट ही एलिफंट आयलंडला अर्थात एलिफंट बेटावरती घेऊन आलेली आहे. आणि अतिशय सुंदर प्रवास होता हा समुद्राचा माझा. तुम्ही जो व्हिडिओच्या मार्फत बघितला. तर आता आपण एलिफंट आयलंडला उतरूया आणि तिथला पुढचा प्रवास करूया.
आता मित्रांनो, आपण Gharapuri बेटावरती पोहोचलेलो आहोत. बोटीतून उतरल्यानंतर आपण काही पायऱ्या चढतो.
मित्रांनो, फायनली आपण बोटीच्या मार्फत एलिफंट आयलंडवरती आलेलो आहोत. हे बघा, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा एक आयलंड आहे. आयलंड अर्थात बेट, ह्याला मराठीमध्ये बेट म्हणतात, जे समुद्राच्या मध्यभागी एखादी जमीन अशी वरती आलेली.